समिती आज जवळपास पंधरा दिवसामध्ये आंदोलन चालू आहे आंदोलनाचं स्वरूप बदलून आज उपोषणात तरी प्रशासनाला जाग येत नाही आहे ये। प्रशासनाने याची गांभीर्या गाम गांभीर्य जे आहे थोडंसं मनावर घेणं अपेक्षा होती तेवढ्या अपेक्षेनं ते करत नाही म्हणून मी एक नागरिक म्हणून मोळचा रहिवासी म्हणून माझ्या मोळ तालुक्यातला एक जागरूक सुज्ञान म्हणून मी आज या उपोषणाला माझ्या जवळपास असलेल्या सर्व गावातल्या गोरगरीब जनतेला घेऊन जवळपास एकोणीस गावच्या ग्रामस्थांना मी घेऊन आज इथे दाखल झालो त्या सर्वांची व्यथा आहे आमचे उपोषणकर्ते आमचे सहकारी महेश देशमुख साहेब युवासेना जिल्हा प्रमुख आहे शिवरत्न गायकवाड युवासेनेचे

जे काही झालेलं मोळमध्ये वातावरण आहे धान घरचं आपण तहसील कार्यालय रद्द व्हावं ही सर्व नागरिकांची भावना आहे आणि फिजिकल दृष्ट्या कसं दुसऱ्या ठिकाणी स्थलांतरित तरी हो व्हायला पाहिजेत किंवा ते रद्द होऊ किमान मोहळमध्ये तरी आलं ती भावना सर्वांच्या वतीनं मी व्यक्त करू आणि माझ्या मूळ वासियांना सांगू इच्छितो की माझ्यासोबत जवळपास सतरा ते अठरा गावचे नागरिक आलेले आहेत पेनकी मिळी वटवटे आरपळी त्याच्यानंतर कामती कामती कुर्द वा वाघोली वाघोलीवाडी या सर्व भागातील माझे सर्व नागरिक आले आणि या आंदोलनाला समर्थन दिलं सर्वांना सरकार बांधव तुमचं पण कर्तव्य आहे ह्याचा लढा हा कुठं ना कुठं न्यायापर्यंत गेला पाहिजे म्हणून तुम्ही सुद्धा आम्हाला साथ द्या आम्हीही अशा वेगवेगळ्या वेग पद्धतीने आंदोलकांच्या सोबत आहोत आणि इथून पुढचं निवेदन आम्ही आता तहसील कार्यालयाला देतो आणि हेच निवेदन आम्ही आता जयंत पाटील साहेब येत नाही त्यांना पण हे निवेदन देतो आजच आपल्या लक्षवेध न्यूज नेटवर्क या चॅनलला सबस्क्राईब करा व्हिडिओला लाईक ला ला करा